नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, बऱ्याचदा आपल्या दर्शक श्रोत्यामधून चालू घडामोडीवर अनेक प्रश्न विचारले जातात आणि त्या प्रश्नाचं उत्तर ते शोधण्याचा प्रयत्न इतरांनी करावा आणि त्यांनाही त्याचा फायदा व्हावा असं त्यांना वाटत असतं. आता नव्यानं आलेला प्रश्न असा आहे की वाघ बिबट्यासारखे हिंस्र प्राणी मानवी वस्तीत येत आहेत, त्यामुळं मानवी वस्तीला धोके निर्माण होत आहेत, मग काय करावं? मंडळी, प्रश्न खूप छान आहे. वाघ बिबट्यासारखे हिंस्र प्राणी मानवी वस्तीत येत आहेत आणि त्यामुळं मानवी वस्तीला धोका निर्माण होतो आहे, त्यासाठी काय करावं? आणि मंडळी, त्यासाठी दत्ता जाधव, निवृत्त पोलीस निरीक्षक उस्मानाबाद यांनी खूप छानपैकी उत्तर दिलेलं आहे. दत्ता जाधव काय म्हणतात बघा, वस्तीभोवती मजबूत तटबंदी हवी. ज्या ठिकाणी मानवी वस्ती आहे ती कदाचित जर जंगलाला लागून असेल तर बाहेरच्या बाजूला एक तटबंदी असावी, जेणेकरून जुन्या काळामध्ये सुद्धा काही किल्ल्यांमध्ये घरं असायची आणि त्यामुळं काही अडचणीपासून किल्ल्यात असणाऱ्या घरातल्या लोकांना संरक्षण मिळायचं. फक्त तो एक अंदाज त्यांनी वर्तवला आहे की त्याच पद्धतीने जिथं शक्य आहे तिथं छोट्या छोट्या वस्त्यांच्या बाजूला तटबंदी केली जावी आणि ती तटबंदी ज्याच्यामुळं हिंस्र प्राणी हे गावात शिरकाव करणार नाहीत. शिवाय जंगलात आणण्याची व्यवस्था करावी. आता सध्या जर विचार केला तर फॉरेस्ट विभाग खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि मग जिथं हिंस्र प्राणी आहेत अशा ठिकाणी त्यांना आवश्यक असलेलं अन्न तिथं जर आपण पुरवलं गेलं तर त्याही ठिकाणातून हे जंगली हिंस्र प्राणी बाहेर पडणार नाहीत. पुढचा मुद्दा असा आहे की ग्रामीण भागापेक्षा सुद्धा शहरी भागामध्ये खूप मोठ्या स्वरूपात कचरा येतो आणि या कचऱ्यामध्ये सुद्धा काही घाण, काही मेलेले प्राणी, पक्षी, अन्न असू शकतं आणि त्यामुळं हिंस्र प्राणीसुद्धा कधी कधी ग्रामीण आणि शहरी भागामध्ये अगदी कचऱ्यासाठी सुद्धा तिथं येतात, कारण त्यांना पोट भरायचं असतं. म्हणजेच कचरा व्यवस्थापन वेळेवर होणं अपेक्षित आहे आणि तिथं कुठलेही असे शरीराचे अवयव वगैरे कचऱ्यावर उघड्यावर पडू नये त्याची दक्षता घेणं भाग आहे. त्यानंतर आहे वाघ बिबट्याच्या आवाजाची रेकॉर्डिंग करायची आणि अशी रेकॉर्डिंग संध्याकाळच्या वेळा ती घराच्या आसपास लावायची, जेणेकरून ज्यावेळा वाघ बिबट्याचे आवाज समोर ऐकायला मिळतील त्यावेळा ते प्राणी तिथं शिरकाव करत नसतात. याही पलीकडं लोकांना जागरूक करणं अपेक्षित आहे. वाघ सिंहापासून किंवा मग चित्ता असेल आणि इतर हिंस्र प्राण्यापासून स्वतःला बचाव करण्यासाठी एक तर तुम्ही त्यांना डिवचू नका, दुसरं त्यांना तुम्ही जाऊन अन्न घालू नका, तिसरं त्यासोबतच तुम्ही जंगलाच्या परिसरात कोणत्याही पद्धतीचं जास्त जाणं येणं टाळून द्या. त्याही पलीकडं आहे, अंगावर जर वाघ बिबट्या आलाच तर काय करता येईल यासाठी जवळ शस्त्र बाळगा. आता अलीकडं हिंस्र प्राण्यांना मारणं हा कायद्यानं गुन्हा आहे, परंतु ज्यावेळेला तुमचा जीव जातोय त्यावेळेला तुम्हाला वाचता आलं पाहिजे या पद्धतीचं संरक्षणाचं प्रशिक्षणसुद्धा सर्वसामान्य जनतेला देणं अपेक्षित आहे.
यानंतर राहिला पुढचा भाग, वनविभागाची गस्त. वनविभाग एवी तेवी सर्व वनामध्ये गस्त घालत असतं, पण वनविभागातल्या अशा गस्त घालणाऱ्या कर्मचाऱ्याची संख्या वाढवली आणि मग हे हिंस्र प्राणी कुठून कुणीकडे जातात, त्यांची वर्तणूक काय, हे इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माध्यमातून आणि इतर माध्यमातून सुद्धा जाणून घेऊन त्यांच्यावर जर कायमस्वरूपात कंट्रोल ठेवता आलं, अर्थात ते कुठं जातात येतात यावर जर लक्ष ठेवलं तर मानवी वस्तीकडे ते वळत असताना सुद्धा आपणाला काही प्रमाणामध्ये दक्षता अधिक घेता येऊ शकते. त्यानंतर राहिलं वस्तीत वाघ बिबट्यांच्या प्रवेश मार्गावर बांधारे. ज्या मार्गावरून वाघ बिबटे येतात असे मार्ग जर त्यांच्या येण्याच्या काळामध्ये किंवा त्यांच्या ती येऊ शकतात असं समजून असे विशिष्ट बांधारे तिथे टाकले तर त्यामुळं सुद्धा सहजासहजी वाघ, सिंह आणि हिंस्र प्राण्याला मानवी वस्तीत येता येणार नाही. मंडळी, मानवी वस्तीमध्ये वाघ, चित्ता, बिबट्या आणि हिंस्र प्राण्यांचे हल्ले वाढलेले आहेत. त्या काळात, आताच्या काळात किंवा या अशा परिस्थितीमध्ये विविध गोष्टींचा विचार केल्यास निश्चितपणे मानवी वस्तीवर त्याचा परिणाम होणार नाही. छुप्या रीतीने जर विचार केला तर जंगलं मोठ्या स्वरूपात कापली जात आहेत आणि जंगलामध्ये सुद्धा कर्णकर्कश आवाजाचे वेगवेगळे वाहनं तिथं जात आहेत, तोही त्रास अशा प्राण्याला होतोय. तर नियमितपणे जंगलतोड काही प्रमाणामध्ये थांबली पाहिजे आणि मोठ्या स्वरूपात जंगल सफारीसुद्धा नियंत्रित करता आली पाहिजे. अशा विविध कारणातून आपणाला जनमानसाच्या व मानवी वस्तीमध्ये येणाऱ्या हिंस्र प्राण्यापासून स्वतःला वाचवता येऊ शकेल. मंडळी, खूप छान पद्धतीनं श्रीयुत दत्ता जाधव, निवृत्त फौजदार यांनी उत्तर दिलेलं आहे. अगदी आपल्या Sarvdarshan टीमच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आणि मंडळी, पुढचा प्रश्न आलेला आहे, तो प्रश्न आपण आता सगळ्यांच्या समोर सार्वजनिक करतो आहोत. काही पाळीव पक्ष्यांमुळे मानवी आजार होतात का? बघा, काही पाळीव पक्ष्यामुळे मानवांना आजार होतात का, हा पुढचा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही लेखी स्वरूपामध्ये, डिजिटल स्वरूपामध्ये आणि वेगवेगळ्या मार्गाने फोन करून सुद्धा तुम्ही आम्हाला कळवू शकता. येत्या एपिसोडमध्ये आपण ते घेऊया. पुन्हा एकदा ऐका, काही पाळीव पक्ष्यांमुळे मानवाला आजार होतात का, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. मंडळी, अद्यापर्यंत जर आपण Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विनंती आहे, अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सबस्क्राईब करा, आवडलेल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना ते शेअर करा. धन्यवाद.